ते करण्याचं काम आपण करू.
चला चला लक्षवेधी क्रमांक आठ, श्री हेमंत रासने.
आज मी हे सभागृहात अतिशय संवेदनशील विषयावर स- लक्षवेधी क्रमांक वीस पस्तीस,
थांबा, पहिले लक्षवेधी पुकारा, लक्षवेधी पुकारा.
लक्षवेधी क्रमांक आठ.
अध्यक्ष महोदय, सन्माननीय आमचे कसब्याचे आमदार हेमंत रासने साहेबांनी ही जी लक्षवेधी विचार विचारलेली आहे त्यामध्ये आपण ह्या सफाई कामगारांना सहाशे चौरस फुटाचं घर देण्याच्या बद्दलची त्यांची मागणी आहे. त्याच्यात दोनशे तेरा सदनिकांचं रुपये पंचावन्न कोटी एकसष्ट लाख सहासष्ट हजार तीनशे सोळा हा खर्च आपण प्रस्तावित करतोय आणि सुधारित पंढरपूर तीर्थक्षेत्र विकास आराखडा तयार करण्याची प्रक्रिया जिल्हाधिकारी सोलापूरकडे चालू आहे. त्या आराखड्यामध्ये पंढरपूर शहरातील सफाई कामगारांच्यासाठी सदनिका बांधकामाचा प्रस्तावाचा समावेश आहे. त्यामुळं आपली जी काही मागणी आहे ती मागणी सरकार निश्चितपणे पूर्ण करेल आणि सफाई कामगारांना त्या बरेच दिवस ते प्रलंबित जो घरांचा प्रश्न आहे, गुजरात कॉलनी पंढरपूर येथे सहाशे चौरस फुटाची घरं द्यायची, तो प्रश्न निकाली काढला जाईल.
चला पुढे, धन्यवाद. हा बोला आवताडे साहेब बोला.
अध्यक्ष.